स्कंदमाता, मायेची शक्ती. कैलास पर्वताच्या शांत आणि सुंदर शिखरांवर देवी पार्वती तिचा लहान मुलगा कार्तिकेयसोबत राहत होती. कार्तिकेय, ज्याला सगळे लाडाने स्कंद म्हणायचे, तो तिचा जीव की प्राण होता. तिचे संपूर्ण जग त्याच्याभोवती फिरत होते आणि त्याचे निरागस हास्य तिच्या दिवसाला आनंद देत असे. कैलासावर जरी शांतता होती, तरी देवांच्या जगात मात्र एका मोठ्या संकटाने थैमान घातले होते. तारकासूर नावाच्या एका शक्तिशाली राक्षसाने सर्वांना त्रास दिला होता आणि त्याला कोणीही हरवू शकत नव्हते. देवांना माहीत होते की तारकासुराचा वध फक्त शिव आणि पार्वतीचा पुत्रच करू शकतो. तो पुत्र म्हणजे लहान कार्तिकेय. पार्वतीलाही कळून चुकले होते की तिचा मुलगा काहीतरी खास करण्यासाठी जन्माला आला आहे. पार्वतीने आपल्या मुलाला या मोठ्या कार्यासाठी तयार करायचे ठरवले. ती फक्त त्याची आई नव्हती, तर त्याची पहिली गुरुही होती. तिने त्याला शौर्य, धैर्य आणि धर्माच्या गोष्टी सांगायला सुरुवात केली. आईच्या प्रत्येक शिकवणीने आणि प्रेमाने कार्तिकेय अधिक बलवान आणि शहाणा होत गेला. त्याच्या आईचे प्रेम त्याच्यासाठी एका अदृश्य कवचासारखे होते, जे त्याचे नेहमी रक्षण करत होते. अखेर तो दिवस आला जेव्हा देवांनी कार्तिकेयाला त्यांचे सेनापती बनून युद्धात नेतृत्व करण्याची विनंती केली. एका आईचे काळीज आपल्या मुलाच्या काळजीने धडधडले, पण तिला माहीत होते की हे त्याचे कर्तव्य आहे. डोळ्यात अश्रू आणि मनात अभिमान घेऊन तिने आपल्या मुलाला आशीर्वाद दिला. ती म्हणाली, जा माझ्या बाळा, माझे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असतील आणि तुझे रक्षण करतील. त्याच क्षणी पार्वतीने स्कंदमाता हे आपले दिव्य रूप धारण केले. ती एका भव्य सिंहावर बसली आणि तिने आपला पुत्र कार्तिकेयाला आपल्या मांडीवर घेतले. या रूपातून तिने जगाला दाखवून दिले की एक महान योद्धासुद्धा आपल्या आईसाठी नेहमीच एक लहान बाळ असतो. आईच्या आशीर्वादाने शक्ती मिळवून कार्तिकेयाने निर्भयपणे तारकासुराशी युद्ध केले आणि देवांच्या जगावर पुन्हा शांती प्रस्थापित केली. तो एक महान योद्धा होता, पण त्याला विजय त्याच्या आईच्या अतूट प्रेमामुळे आणि शक्तीमुळे मिळाला. स्कंदमाता आपल्याला शिकवते की आईचे प्रेम हे जगातील सर्वात मोठी शक्ती आहे. ते आपले पालनपोषण करते, आपले रक्षण करते आणि आपल्याला कोणत्याही संकटाचा सामना करण्याची ताकद देते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपण पार्वतीच्या याच सुंदर रूपाची पूजा करतो आणि आईच्या निस्वार्थ प्रेमाचा सन्मान करतो.